रात वैराची वैराची, रात वैराची वैराची, रात वैराची वैराची, रात वैराची वैराची. रातीच्या पाराला चंद्राच्या साक्षीनं, रातीच्या पाराला चंद्राच्या साक्षीनं अनवाणी वाट धरावी, नियमानं जाऊन जागीच राहून बापान बांध बांधावी. रात बापाची बापाची, रात वैराची वैराची, रात बापाची बापाची, रात वैराची वैराची. गर्भाशी राहून दिनभर राबुनी, गर्भाशी राहून दिनभर राबुनी, रात्रीला कळ सोसावी, नार म्हणून तिनेच सारी वेदना का भोगावी. रात मायेची मायेची, रात वैराची वैराची, रात मायेची मायेची, रात वैराची वैराची. सीमेवर राहून रात्रभर जागुनी, सीमेवर राहून रात्रभर जागुनी काळजावर गोळी झेलावी, सीमेवर राहून रात्रभर जागुनी काळजावर गोळी झेलावी. धरणीचं अंथरूण तिरंगाचं पांघरून कफन त्याची ठरावी. रात सैन्याची सैन्याची, रात वैराची वैराची, रात सैन्याची सैन्याची, रात वैराची वैराची. रस्त्याच्या कडेला श्वानाच्या संगतीनं, रस्त्याच्या कडेला श्वानाच्या संगतीनं रात्र जागून काढावी, उपाशी राहून भिकेच खाऊन पोटाची खळगी भरावी. रात दिनांची दिनांची, रात वैराची वैराची, रात दिनांची दिनांची, रात वैराची वैराची. गावच्या वेशीवर पदर पसरुनी, गावच्या वेशीवर पदर पसरुनी बाईन लाज ऐकावी, लाचारी पत्करुनी हालच सोसुनी लेकीला शिक्षित करावी. रात बाईची बाईची, रात वैराची वैराची, रात बाईची बाईची, रात वैराची वैराची. आणि शेवट, शिकून सवरून पुस्तक वाचुनी, शिकन सवरुनी पुस्तक वाचुनी पी एच डी त्यानं करावी, शिकन सवरून पुस्तक वाचुनी पी एच डी त्यानं करावी. ठोकर खाऊर बेरोजगार राहुनी रात्रीला फाशीच घ्यावी. रात तरणाची तरणाची, रात वैराची वैराची, रात वैराची वैराची, रात वैराची वैराची. धन्यवाद.